आज आपण मिश्र डाळींचे appe बनवणार आहोत. यामध्ये मी पाच प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत, त्यामुळे ही हाय प्रोटीन पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर आपण लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता. यामध्ये मी अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ घातली आहे आणि प्रत्येकी पाव वाटी आपल्याला याच्यामध्ये उडदाची, तुरीची, मुगाची आणि मसुराची डाळ घ्यायची आहे.
पाव वाटी आणि
तर प्रमाण अतिशय सोपं आहे. जेवढा आपण तांदूळ घेतलाय तेवढ्याच आपल्याला डाळी सगळ्या मिळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी दीड वाटी तांदूळ घेतला होता आणि सगळ्या आपल्या पाच डाळी मिळून एकत्र केल्या तर त्याही दीड वाटी इतक्या होत आहेत. डाळ आणि तांदळाचं प्रमाण हे समान असलं पाहिजे. तर आता आपण हे डाळ तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये डाळ तांदूळ भिजेल इतपत पाणी घालून आपण सहा तास हे भिजत ठेवणार आहोत. तर सहा तास झाले, त्यानंतर आपण आपल्या आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. पूर्ण जे डाळ तांदळाचं मिश्रण होतं ते वाटण्यासाठी आपल्याला इथे अर्धा वाटी दही घ्यायचंय आणि एक वाटी पाणी वापरायचं आहे. पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. दोन बॅचमध्ये मी हे वाटणार आहे. पहिल्या याच्यामध्ये मी थोडंसं दही घालून आणि थोडंसं पाणी घेतलंय. पाणी मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते आंबायला थोडीशी मदत होईल. आणि आता आपण याचं एकदम बारीक पेस्ट करून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकताय ती एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपण उरलेले जे डाळ तांदूळ आहे त्यामध्ये उरलेलं दही आणि थोडं पाणी घालून तेही व्यवस्थित वाटून घेऊ. तर पीठ आपलं तयार आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अगदी व्यवस्थितपणे आपल्याला हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान एकजीव कराल तितकं मिश्रण खूप छान आंबेल. इथे मी छान चार ते पाच मिनिटं हलवत हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात झाकण ठेवून हे रात्रभरासाठी फर्मेंट करण्यासाठी ठेवून देऊ. उन्हाळ्यामध्ये हे पीठ अगदी व्यवस्थित फर्मेंट होतं, पण जर तुम्ही ही रेसिपी हिवाळ्यामध्ये बनवत असाल तर याच्यामध्ये तुम्ही दोन तीन चार मेथीचे दाणे देखील घालू शकता वाटताना, म्हणजे पीठ फर्मेंट व्हायला थोडीशी मदत होईल. आणि सकाळी तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकताय मिश्रण किती छान आंबलेलं आहे. आता मी यातलं थोडंसं बॅटर एका बाउलमध्ये काढून घेते. जेवढ्या मिश्रणाचे आपल्याला appe बनवायचे आहे तेवढंच मिश्रणामध्ये आपण आता भाज्या मिक्स करू. त्यामध्ये तुम्हाला ज्याही भाज्या आवडत असतील त्या तुम्ही घालू शकता. तर मी इथे गाजर, कांदा, सिमला मिरची, थोडीशी कोथिंबीर, थोडी हिरवी मिरची आणि भाज्या घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि ह्या मिश्रणाचे आता आपण appe बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला appe जर जास्त वेळ सॉफ्ट ठेवायचे असतील त्याच्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा देखील घालायचा. बेकिंग सोडा घातल्यामुळे appe जास्त वेळ आतून सॉफ्ट राहतात. तर ते इथे मी appe टाकून घेतले. याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटं आपण शिजू देऊ आणि त्यानंतर पलटवून आपण दुसऱ्याही साईडने छान दोन मिनिटं भर याला शिजवून घेऊ. आणि तुम्ही बघू शकताय मस्त असे आपले मिश्र डाळींचे appe खाण्यासाठी तयार झालेले आहेत.
अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. पाच डाळी असल्यामुळे यामध्ये प्रोटीन आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण अतिशय व्यवस्थित आहे. तर तुम्ही देखील हे मिश्र डाळींचे appe एकदा नक्की करून बघा. पौष्टिक अशी रेसिपी आहे, घरातील सगळ्यांना नक्कीच आवडेल. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज ह्या रेसिपीला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेट्ससाठी aaple marathi kitchen ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.